मदद करेंगे तो जिंदगी भर याद रखूंगा, नहीं करेंगे तो भूलने का सवाल ही नहीं उठता. काही दिवसांपासून पाताल लोक या वेब सिरीजमधील हा डायलॉग सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यासोबतच चर्चा होतीये ती पाताल लोकमध्ये प्रमुख पात्र साकारणाऱ्या जयदीप अहलावतची. पाताल लोकमधील त्याच्या कामाची भरभरून प्रशंसा होत आहे, इतकी की त्याला थेट अभिनयाचा बादशाह इरफान खानशी जोडलं जात आहे. पाताल लोकमुळे सगळ्यांच्याच नजरेत आलेल्या जयदीप अहलावतची कहाणी खूप वेगळी आहे. लहानपणापासून पाहिलेलं स्वप्न पूर्ण झालं नाही आणि त्यातून आलेल्या अपयशामुळे आज तो अभिनय क्षेत्रात आहे. ज्याला आयडल मानून प्रवासाला सुरुवात केली होती, आज त्याच्याशीच त्याची तुलना होते. जयदीपचा हा प्रवास काही सोपा नव्हता. त्याच्या या प्रवासाबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Jaideep ahlawat मूळचा हरियाणातील खरखरा गावचा. लहानपणापासून त्याने एकच ध्येय ठेवलं होतं, ते म्हणजे इंडियन आर्मीमध्ये भरती होणं. याची तयारी करण्यासाठी तो त्याच्या गावापासून ऐंशी किलोमीटर दूर तो रोहतकमध्ये राहू लागला. त्याने सुरुवातीला एन डी एमध्ये सिलेक्ट होण्यासाठी प्रयत्न केले, तिथं त्याचं सिलेक्शन झालं नाही. पुढे सी डी एस सारखी कठीण परीक्षा पास करून तो एस एस बी इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचला. ही गोष्ट ऐकायला जेवढी सोपी वाटते तेवढी सोपी नाहीये, कारण दरवर्षी दहा लाखपेक्षा जास्त विद्यार्थी ही परीक्षा देतात आणि त्यातले फक्त सहाशे ते हजार विद्यार्थीच एस एस बी इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचतात. आणि jaideep ahlawat हा तीनदा ही परीक्षा देऊन तिन्ही वेळा इंटरव्ह्यू राऊंड पर्यंत पोहोचला होता. पण आपल्या स्वप्नांच्या उंबरठ्यापर्यंत जाऊन त्याला तिथून मागे वळावं लागलं. तिन्ही वेळा इंटरव्ह्यू राऊंडमधून त्याचं सिलेक्शन झालं नाही. इतके दिवस ज्यासाठी झटलो त्यातच नकार मिळाल्यामुळं पुढे काय करायचं हे जयदीपला उमजत नव्हतं. परत घरी मात्र जायचं नव्हतं. अशात त्यानं एक नाटक बघितलं, त्याला ते पाहून थोडी आशा मिळाली. मग त्याच नाटकाच्या टीम सोबत त्यानं नाटकात काम करायला सुरुवात केली. त्यानंतर तो रंगभूमीवर रमलाच. इंटर कॉलेजिएट स्पर्धा, युथ फेस्टिवल या स्पर्धांमध्ये त्याने भाग घ्यायला सुरुवात केली. शिक्षण पूर्ण झालं होतं, पुढे अभिनयच करायचा हे त्याचं ठरलं होतं. मुंबईला जाऊन डायरेक्ट चित्रपटात काम करण्याएवढे आपण तयार नाही आहोत हे जयदीपला माहीत होतं. म्हणून त्यानं अभिनयाचं प्रशिक्षण घेण्यासाठी Film and Television Institute of India म्हणजेच एफ टी I I मध्ये ॲडमिशन घेण्याचं ठरवलं. सैन्यात जिथे अनेक वेळा प्रयत्न करून सुद्धा रिजेक्शनच मिळालं होतं, तिथे एफ टी I I मध्ये पहिल्याच प्रयत्नात जयदीपचं सिलेक्शन झालं. पण तिथे जाऊन सुद्धा पहिल्या पाच महिन्यातच तिथून पळून जावंसं जयदीपला वाटत होतं, कारण सुरुवातीच्या महिन्यांमध्ये सर्वांना एकाच प्रकारचं शिक्षण घ्यावं लागतं. नंतर पुढे ॲक्टिंग, रायटिंग, डिरेक्शन अशा आपल्या आवडीनुसार शिक्षण घेण्याची मुभा असते.
सुरुवातीच्या पाच महिन्यात सर्व विद्यार्थ्यांना जगभरातील सर्वोत्तम आर्ट हाऊस चित्रपट दाखवले जातात. तेव्हा ते चित्रपट त्याच्या डोक्यावरून जायचे, म्हणून त्याला तिथून पळून जावंसं वाटत होतं. पण दोन वर्ष अभिनयाचं प्रशिक्षण पूर्ण करूनच जयदीप तिथून बाहेर पडला. अभिनयाचं एवढं शिक्षण घेतलं म्हटल्यावर आपल्याला लगेचच काम मिळेल असं त्याला वाटलं होतं. पण मुंबईत येऊन चित्रपटांच्या ऑडिशन्सच्या रांगाच रांगा त्यानं पाहिल्या आणि त्यात सुद्धा ऑडिशन न देताच अनेक वेळा त्याला not fit म्हणून रिजेक्ट करण्यात आलं. टॅलेंट न बघताच रिजेक्ट झाल्यामुळे जयदीपनं रांगेत उभं राहून ऑडिशन्स दिले नाही. ओळख बनवत मेहनत करत कामाच्या तो शोधात राहिला. अशातच त्यानं लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. लग्नाची तारीख ठरली सुद्धा होती. तेव्हाच त्याला चित्रपट मिळाला, तोही हेराफेरी, चुपचुपके असे चित्रपट बनवणाऱ्या दिग्दर्शक प्रियदर्शन यांच्याकडून. पण प्रॉब्लेम असा होता की ज्या दिवशी जयदीपचं लग्न होतं त्याच दिवशी शूटिंगच्या डेट सुद्धा होत्या. मग काय, कामासाठी पठ्ठ्यानं लग्न पुढे ढकललं. आधी चित्रपटाचं शूटिंग केलं आणि मग लग्न केलं. तो चित्रपट होता आक्रोश. पुन्हा प्रियदर्शन यांच्याकडूनच त्याला आणखी एक चित्रपट मिळाला, तो म्हणजे खट्टा मिठा, ज्यामधील काही सीन्सचे मीम्स आज सुद्धा व्हायरल आहेत. अनेकांना जयदीपनं केलेला निगेटिव्ह रोल लक्षात नसेल. अशा बऱ्याच चित्रपटात तो उत्कृष्ट भूमिका बजावत होता, पण प्रेक्षकांकडून दुर्लक्षितच राहत होता. मग त्याला त्याच्या आयुष्यातली सर्वात मोठी संधी मिळाली ती गँग्स ऑफ वसेपूर. या चित्रपटात शाहिद खानची भूमिका, ज्याच्या हत्येमुळं संपूर्ण चित्रपट घडतो ती भूमिका, ती त्यानं चपखल निभावली सुद्धा. इतके दिग्गज अभिनेते चित्रपटात असून सुद्धा त्याने स्वतःचं नाव घ्यायला प्रेक्षकांना भाग पाडलं. पण पुढे पुन्हा तीच अवस्था, पुन्हा प्रेक्षकांकडून दुर्लक्षितच. काम मिळत होतं पण प्रेक्षकांकडून रेकग्निशन नाही. मग आलं लॉकडाऊन आणि त्याच काळात पाताल लोक ही वेब सिरीज देखील आली. त्यातलं जयदीपनं साकारलेलं एका पोलिसाचं पात्र म्हणजे हातीराम. त्याच्या या कामानं सगळ्यांनाच त्याने केलेल्या इतर मूवीज बघण्यासाठी भाग पाडलं. तो चर्चेचा विषयच बनला होता. आणि त्याच काळात ज्याला तो आयडल मानायचा त्या अभिनेत्याचं म्हणजेच इरफान खानचं निधन झालं. जयदीप म्हणाला होता की पाताल लोक रिलीज झाल्यानंतर सगळ्यांनी फोन केले, जर इरफान असता तर त्याने सुद्धा सिरीज पाहून फोन केला असता. हे बोलताना त्याच्या डोळ्यात अश्रू आले होते. त्यानंतर जयदीपचे बरेच चांगले चित्रपट आले, त्यामधील त्याच्या कामाला प्रशंसा सुद्धा मिळाली आणि त्याचं इंडस्ट्रीतलं वजन सुद्धा वाढलं. पाताल लोकच्या पहिल्या सीझनला त्याला लाखात पेमेंट मिळालं होतं, तेच दुसऱ्या सीझनला कोटीच्या घरात गेलं. paatal lok season two मध्ये पैशांपेक्षा जास्त मिळालं ते प्रेक्षकांचं प्रेम. paatal lok season दोन ची कंपॅरिझन लोकांनी इरफानशी करायला सुरुवात केली. इंडस्ट्रीला नवा इरफान मिळाला आहे असं बोललं गेलं. इरफान जर तुझं काम बघत असेल तर त्याची लेगसी नेणारा कोणीतरी आहे हे बघून तो खूप खुश होईल असं सुद्धा काही म्हणाले. फेम एका दिवसात मिळू शकतो, पण सक्सेस मिळवण्यासाठी अनेक वर्षांची मेहनत आणि कन्सिस्टन्सी लागते, हे जयदीप अहलावतच्या प्रवासावरून कळतं. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.